एक स्वभाव मला का आवडतो माहिती आहे का? घरी तिच्या वडिलांच्या तिकडे जमीन नाही, काय नाही, पण हे बघा इकडं जी भेटलंय तिला रानात, तर कसं आहे बघा, ती रानात वैरण न्यायला ती आली, पण म्हणली नाही मला जमत नाही, मी करत नाही. तर असं नसतं बघा तिच्याजवळ. जरी अण्णा नाही तर आई नाही तर तिचे ती हँडल करते सगळं, करती तर नेते सगळं. नाव पण गेलाय कामाला, पण तिच्यावरच सगळा लोड पडलाय. तर हे बघा ही घर इथं आणि रान इथं, तर जवळच आहे रान बरं का. मग त्या रानामध्ये शेती असल्यामुळं आणि हे आपलं भेंड्या ते आहे त्या म्हणलं बघाव तर जाऊन हिरवं जरा बघितल्यावर पण इसर पडतो म्हणते ती. रुपा पण आहे बघा संग. दावणीला आहे शिळी, तुम्हाला दिसते का? एकच शिळी आहे बरं का. तिच्यासाठी आम्ही चालली वैरण आणायला. ती चालली होती एकटीच, मला म्हणली ताई तुम्ही बसा घरी, पण नको म्हणलं चल तू काय लय लांब पण नाही म्हणलं, तेवढंच पाय रिकाम होतेला म्हणलं चल जाऊन येऊया. तर इकडं आहे बघा वैरण, चला गे ही लेकरं बघा लुडबुड लुडबुडमध्ये. ताय हाय आपली, बबडी हाय, ती हाय. तर घास म्हणजे कसा आता वैरण म्हणजे कशा कशाचे माहीत आहे का? ही होंडी आहे बघा, ही बारीक आहे, ह्याचा काय उपयोग नाही. ती राहू दे, ती काय नाही करत, नंदून आहे पुढं जात. ही आपली बारीक ज्वारी, ज्वारीचं किराळ लागते ती, त्यामुळं ती ज्वारी काय टाकता येत नाही. आणि दुसरी ही आमच्या चुलत्याच आहे बरं का ज्वारी. आणि हे बघा, ही इकडं आहे ना, ही ज्वारी मोठी झालेली, तर ही आहे आपली म्हणजे अण्णाची. आणि पलीकडच्या साईडला घास आहे, ती पण दुसऱ्या चुलत्याच आहे बरं का, पण शिळीपुरतं ती काय एवढं नसतं, मग ती घेऊन जाते रोपा. तर आता आईनं लावलाय वेल, पण ती कशाचा वेल आहे काय माहीत. होय ग रुपा, कशा पावटा आहे होय? ह्याला शेंगा कसली येते ते ग?
तिथं आहे ते.
कुठं ग?
तिथं.
थांबा मी बघून येते. हा पावट्याचं याला हाय म्हणती. हा हा हो ग हो ग हो ग. तर हो हे असले पावट्याचे शेंगा आले ते, पण ही वेगळाच पावटा आहे ग. ती तसला म्हणजे नदीच्या काठला पण असतो की ग, तीच आहे का हे? आणि तसला हाय म्हणती बाबा ती. तर मग बघू आपण. तर बघा की कसलं भारी रान, म्हणजे कसं आहे घराजवळच रान आहे ही, त्यामुळं हे बघा हे आपलं होंडी केली आहे. तिकडं मंदिर आहे, ते देवीचं आहे. आणि पेरूची झाडं लावली होती बघा, तर कसली भारी पेरूची झाडं आहे ती बघा. म्हणून म्हणलं चल येते, काय करते बसून. तर तर कसली भारी पेरूची झाडं आहे ती बघा. पेरू पण लागली आता बरं का. बबड्या पेरू सापडला का तुला? पेरू बाबड्याला लय आवडतं आहे ना. तर हे आंब्याचं झाड आणि बांधाला अशी झाडं असावती आंब्याची, पेरूची, चिक्कूची. आणि कसं आहे माहिती आहे का, हे झाडांचा उपयोग तर आहे. आमच्या तिकडं कसं आहे माहिती आहे का, त्या झाडांचा उपयोगच नसतो. हाय ती बरं का, पण उगाच काय नाही ती लागणारी जायती. मग हे असं काय तर असलं म्हणजे आता तुम्ही म्हणचाल त्रास पोटाचा आहे म्हणल्यावर कशाला पेरू, तर ताईसाठी घेतलाय बरं का मी, ताईला द्यायचा आहे मला. आणि आता कसं आहे माहिती आहे का, ऊसतोड भरपूर चालू आहे बघा. आता ही नळपटी आहे, नळपटीच्या पलीकडं आहे. आता ट्रॅक्टर तर आलाय बघा. आणि नळपटीच्या पलीकडं पण आमच्या चुलत्याचं रान आहे, तिथं ऊसतोड आली आहे. ती ऊसतोडीची कामगार ती ती झोपडपट्ट्या मांडून ती राहिलेली येताना मला दिसलं बरं का. तर हे असं राहतं बघा, गावाकडचं जीवन वेगळंच असतं. काय माहीत आहे का, मी लग्नाच्या अगोदर येत होती, मी मामाकडे असल्यामुळे इकडं काय येणं जाणं माझं नव्हतं. मग हे जे दिसतंय का तुम्हाला, हे पूर्ण पटांगण, आता इकडं गिनी गोलती आहे. तर मी काय करत होती म्हणजे होती त्यावेळेस इथं पिकत नव्हतं काय म्हणावं असं काय नव्हतं पण बरं का. पण आता सगळं व्यवस्थित केलं या, पिकवते ती. रानपाडाक पण ठेवून का उपयोग नाही, ह्याच्यातच फायदा आहे. म्हणजे कसं आहे माहीत आहे का, आता दोन अन दोन चार अन्नाला धरून पाच जण आहे ती. मग एवढं थोडं थोडं जरी पिकवलं तरी तेवढंच आधार होतो या. काय शेळ्यासनी म्हणा, काय वैरण होती या. आणि ही नळपटी वलडून ज्या पलीकडच्या साईडला आहे तिथं पण कसं आहे, आमचं रानात ऊसच लावलाय. तुम्हाला हे आता थोडं थोडं दिसतंय बरं का. तिकडं कसं आहे माहिती आहे का, ऊस तोड चालू आहे. रुपा, रुपव चल उरक घेऊ, चल वैरण घेऊन जाऊ पद्धतीने. तर आम्हाला ह्यातलं बरीचशी माहिती आहे का, मला माहीत आहे. पण कसं आहे माहिती आहे का, ही खरंच बरं का पात्राचीच भाजी आहे ही ना. कसं आहे, कोण शिजवून ती खातं, पण संध्याकाळच्या टायमिंगला बायकांनी ही भाजी खायची नसती वाटतं, असं मला सांगितलंय बरं का, म्हणून मला माहीत आहे. ही कधी खायची, दुपारी, सकाळी, तर अशी टायमिंगला ही. आणि तुम्हाला खोटं सांगत नाही रुपा, चटणी भाकर आणि ही भाजी भाकर तोंडी लावायला एक नंबर अशी लागते बरं का. तिला काय मी खा म्हणत नाही, कारण तिचं बाळ बारकाय बरं का, त्यामुळे तिला तिखट ते खाय असं खायचं नाही एवढं. तर तुम्हाला दाखवते बरं का महाग कसं चालू आहे. हो का, ही ऊस तोडीला आलेली ट्रॅक्टर ती दिसतोय का तुम्हाला? तर ही अशी लहान लेकरं घेऊन ती बायका जी कामं करते त्या, जे थंडीचं दिवस ती आहेत. हे भाजी दाखवते मला भाजी, म्हणून म्हणलं व घरात बसून बसून पण वैताग आला, म्हणलं चल येते मी तुझ्यासोबत. तर कसं आहे माहीत आहे का, रुपाचं एक स्वभाव मला का आवडतो माहीत आहे का, घरी तिच्या वडिलांच्या तिकडं जमीन नाही काय नाही, पण हे बघा इकडं जी भेटलंय तिला रानात, तर कसं आहे बघा, ती रानात वैरण न्यायला ती आली, पण म्हणली नाही मला जमत नाही, मी करत नाही. तर असं नसतं बघा तिच्याजवळ, जरी अण्णा नाही तर आई नाही तर तिचे ती हँडल करते सगळं.
करती तर नेते सगळं, नाव पण गेलाय कामाला, पण तिच्यावरच सगळा लोड पडलाय. आता आता राहू दे का, सकाळी होतीस भाजी आपण. भाजी काय मला खायला, काय मला खायला मग दाखवू होय. बर बर. तर हो ताईनं पण आणली. हा पात्राची भाजी, पात्राची भाजी. आवाज चांगला ही पिकलेलं ती बघून. तर तिकडून आले वहिनी दुसरी. आता ही वहिनी मोठी आहे बरं का आमची, मी बारकी आहे आणि भैया आहे ती मोठा आहे, त्यामुळं ह्या वहिनी मला वहिनीच म्हणावं लागतं. या मोठी आहे त्या वहिनी. नाही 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 तसं नाही, रुपाला रुपा म्हणते की, ती लहान आहे म्हणून तिला रुपा म्हणते, तुम्हाला कशाला पूजा म्हणते या. होय. तर एकदम चांगली फॅमिली आहे बघा, एवढं भारी वाटतं ना. आता काय करा, मेकअप पाहिजे का तुम्हाला? मस्त छान दिसता या. जावा जावा त्या कशा आहेत त्या खरंच भारी आहे बरं का, एकदम भारी आहे त्या. स्वभाव पण चांगला आहे, एकमेकीचं जमतं पण चांगले असते त्या.
रडू नको म्हणते पुरी कुणाला.
कोणाला म्हणते या?
काय माहित काय कुणाला म्हणते रडू नको.
नाही नाही.
धर.
तर बघा वहिनीला पण एक मुलगा आणि एक मुलगी आहे. चारू आहे. शाळेला जाते का तू?
काय म्हणते आता?
शाळेला शाळेला जात ना? लाजायला लागली ती पण. तर असं बघा हे. आणि कसं काय वाट चुकला तुम्ही?
तुम्ही घरी दिसला नाही म्हणून आली तिकडे.
होय हां, घरी नव्हतो आम्ही, घरी कोणच नसलं त्यामुळं इकडं आलो.
भेटत वाटलं म्हणलं चला पेरू तर आणा ह्यांना.
होय लेकरासनी.
अण्णा नाही तर येऊन जाऊ.
हां
पलीकडे पडल्या काढून दे म्हणतंय.
पेरू गोड आहे आणि कसा ही देशी पेरू आहे आपल्या घरचा, आणि बाग असते ते ती पेरू वेगळंच. आमच्या तिकडे एक एक अर्धा अर्धा किलोचं पेरू, ते तसलं मोठं नुसतं खोबरं तसलं खा वाटत नाही तर.
मग आमच्यात पण आहे की इथं बघ.